करवीर तालुक्यातील पाडळी ग्रामपंचायतीमार्फत गणेश पार्कमध्ये 1 सप्टेंबरपासून कचरा गाडी पाठवण्यात येणार असल्याचं आश्वासन पाडळीचे सरपंच सुनील पाटील यांनी शिष्टमंडळाला दिलं. तर शिल्लक प्रश्न लवकरच सोडवण्याची ग्वाही देण्यात आली.
पाडळी ग्रामपंचायत हद्दीतील गणेश पार्कमध्ये कचरा उठाव होत नसल्यानं त्यासंदर्भात सोमवारी गणेश पार्कमधील ग्रामस्थांचं शिष्टमंडळानं पाडळी ग्रामपंचायतीच्या गावसभेमध्ये निवेदन देऊन कचरा उठावाची आग्रही मागणी केली. गणेश पार्कमधील ग्रामस्थांनी विविध विषयांसंदर्भात चर्चा केली. सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी एकमतानं 1 सप्टेंबरपासून गणेश पार्कमध्ये कचरा उठावासाठी गाडीची व्यवस्था केली जाणार असल्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं. या शिष्टमंडळात विजय बकरे, प्रकाश शिंदे, सचिन गायकवाड, धोंडीराम चव्हाण, अमित भोसले, सचिन काकडे, अर्चना भालेकर, प्रियांका पाटील, सविता चौगुले, मनीषा शिंदे, प्रियांका भालेकर, अस्मिता पाटील, मीना बकरे, मनोहर पाटील, स्नेहल पवार, मनीषा भाटे, आशिष डाले इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.